तर नमस्कार मित्रांनो आम्ही आज आलेलो सराठी गावमध्ये तर बघा एक नंबर क्वालिटीची मोठे मापाची बल्डजोड आहे बघून घ्या एक नंबर क्वालिटीचे मोठ्या मप्पाचे तर मालकांनी संपूर्ण गॅरंटी देणार आहे ती एक नंबर क्वालिटीची बल्ड जोड आहे मागून पुढून बघून घ्या ना वगैरे टॉप आहेत एकदम प्युअर कलर आहेत एकसारखी जोड आहे बघून घ्या जर कुणाला घ्यायची असली तर तुम्ही नंबरवर संपर्क करू शकता आम्ही तुम्हाला नंबर वगैरे देऊ दाताल कशा आहेत सहा सहा ना सहा सहा दोन्ही पण दाखवा दादा नका एक दोन तीन चार पाच सहा बारीक आहे कडाचा बारीक आहे सहा कडाचे बारीक आहे सहा दावर आहेत मी कोणत्या आहेत अजू चुकून घ्या घ्या आता पुढे चालू तिकडं घ्या रोडला तर बघा मित्रांनो तुम्हाला बैल जोडी फिरवून दाखवला एक नंबर क्वालिटीची बैल आहे मागून वगैरे बघून घ्या लात वगैरे मारत नाही ना कोण बी धारा मारत बी नाही ती एकदम गरीब आपलं गाव सराटी सराठी तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव एक नंबर जोड आहे कोणत्या चालू आहे सगळ्या कामाला गाडीला टिपणीला दोन्ही दोन्ही खांद्याला लावून असं थोडं थोडं घ्या पुढे तो बाहेर निघाला एवढी मी हो। <laughs> द्या बघून घ्या मित्रांनो कसली आहे बैल एवढी एकसारखी काही फरक नाही जर कुणाला घ्यायचं असलं तर आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता एक नंबर पोळ्यासाठी खास बैल आहेत तुम्ही ह्या बाया बैल नेऊन बाय वेळ नचू शकता गो गौतिमपटने ओके घ्या मागून तुम्ही बघून घ्या

きゅわばんだ。 Hmm. तर बघा मित्रांनो नात करायचं नाही एकच नंबर ती क्वांटिटी क्वालिटी बघून घ्या एकदाच एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे जर कुणाला घ्यायची असली तर ही बैलजोडी सोडूच नका मोबाईल नंबर सांगा तुमचा शहाण्णव शहाण्णव नव्याण्णव नव्याण्णव पासष्ट पासष्ट शहात्तर शहात्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर हे मालकाने नंबर दिलेला आहे या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी खरेदी करू शकते समधी खात्री वगैरे विचारून घेऊ शकता आणि ही बैलजोडी खरेदी करू शकता यांचं गाव आहे साराटी तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव हे एक नंबर टॉपची बैलजोडी आहे त्यांची कामाची गॅरंटी दोन्ही खांदीला लावून देणार समजा कामाला आहे टिपणीला वगैरे काही झुकून घ्या तुम्ही मालक किंमत वगैरे फोन लावल्यावर तुम्हाला सांगतील असं त्यांनी किंमत सांगणार नाहीत फोन लावलं तर तुम्हाला ला योग्य किंमत सांगून योग्य दरात बैलजोडी देऊन टाकतील खास पोळ्यासाठी आणलेली जोड आहे तुम्हाला एकश नुम्बर दुड़ै दुदो